बीडचे सरपंच संतोष देशमुखांना खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्याचा मोठा कट आखण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली. या संदर्भातला गोपनीय साक्षीदारांचा जबाब साम टीव्हीच्या हाती लागलाय. देशमुखांना अडकवण्यासाठी सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेच्या झालेल्या बैठकीत गोपनीय साक्षीदार उपस्थित होता. त्यानुसार 8 डिसेंबरला बीडच्या नांदूर फाट्यावरील हॉटेलमध्ये विष्णू चाटेच्या वाढदिवसाच्या दिवशी पार्टी झाली. जेवताना विष्णू चाटेनं 6 डिसेंबरच्या वादावरून सुदर्शन घुलेला टोमणे मारले. आम्ही कमवायचं, तुम्ही गमवायचं. विष्णू चाटेनं घुलेला डिवचलं. त्यानंतर आपलं जीवन कुत्र्यासारखं झाल्याचं विष्णू चाटे सुदर्शन घुलेला म्हणाला. तू तुझी इज्जत घालवली आणि आमचीही घालवल्याचं चाटेनं सांगितलं. सरपंचाला उचलून 376चा गुन्हा नोंदवतो असं सुदर्शन घुले विष्णू चाटेला म्हणाला. तुला काय करायचं ते कर, नाहीतर केजला जा असंही चाटे घुलेला म्हणाला. त्यामुळे देशमुखांना बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी मोठा कट शिजल्याचं त्यामुळे समोर आलंय.